सर्वांचे सहर्ष स्वागत. आनंददायी शनिवार अंतर्गत ज्या नोंदी ठेवायच्या आहेत, त्याविषयीच्या नोंदी जून ते नोव्हेंबरपर्यंत आपण यापूर्वीच्या व्हिडिओ अंतर्गत पाहिलेल्या आहेत. आज आपण डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंतच्या नोंदी पाहणार आहोत. तर पहा, डिसेंबर 7/12/2024, आठवडा पहिला शनिवार. उपक्रमाचे नाव English conversation, word chain, English rhymes आणि पूर्वनियोजन. प्रत्येक वर्गाला कन्व्हर्सेशन सब्जेक्ट वाटून देण्यात आले. प्रत्येक वर्गाच्या राईम्सचा वर्गस्तरावर सराव घेण्यात आला. विकसित होणारी कौशल्य: स्पीकिंग स्किल, रीडिंग स्किल आणि कॉन्फिडन्स. आवश्यक साहित्य: audio, sound system, word cards. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती: प्रत्येक वर्गाचे राईम्स कन्व्हर्सेशन सादरीकरण घेण्यात आले. वर्ड चेनची सुरुवात करून देण्यात आली. विद्यार्थी कृती: विद्यार्थी राईम्स आणि कन्व्हर्सेशन सादर करतात. विद्यार्थ्यांनी जवळपास 150 ते 200 इंग्रजी वर्ड चेन तयार केली. डिसेंबर 14/12/2024, दुसरा शनिवार, कोडिंग सप्ताह, hour of coding, mandala of loops, story sequencing, बाहुल्या पालखी तयार करणे. यामध्ये पूर्वनियोजन, आवर ऑफ कोडिंग अंतर्गत छोट्या छोट्या कृती करून घेण्यात आल्या. टाकाऊ टिकाऊ बाहुल्या तयार करण्याचे साहित्य जुळवाजुळव. विकसित होणारी कौशल्य: संगणक कौशल्य, 6C skills, कारक कौशल्य, सृजनशीलता, सर्जनशीलता. आवश्यक साहित्य: story cards, paper cups, drawing kits, कापड, काड्या, सुईदोरा. शिक्षक कृती: शिक्षकांनी आवर ऑफ कोडिंगच्या कृती करून घेतल्या. शिक्षक बाहुली तयार करण्याचे मार्गदर्शन केले. विद्यार्थी आवर ऑफ कोडिंगमधल्या कृती करतात. रोबोटिंगच्या कृती असू देत किंवा सिक्वेन्सिंगच्या कृती असू देत, मंडल ऑफ लूप्सच्या कृती विद्यार्थी तयार करतात. सुंदर कापडी बाहुल्या विद्यार्थ्यांनी तयार केल्या. त्यानंतर डिसेंबर 21/12/2024, तिसरा शनिवार, राष्ट्रीय गणित दिन, गणितोत्सव उपक्रम, गणित प्रश्नमंजुषा, गणित जत्रा, गणित गाणी. यामध्ये आवश्यक कौशल्य: गणितीय संकल्पना, वेग, अचूकता, कल्पकता, नाविन्यता आणि साहित्य: प्रश्नसंच, कागद, कार्डशीट, साहित्य, ऑडिओ. त्यानंतर शिक्षक कृती: शिक्षक प्रश्न विचारतात, गटागटात गणित घटक विभागून देतात, गणिती गाणी अभिनयासह घेतात. विद्यार्थी कृती: विद्यार्थी चुरशीने गणित प्रश्नमंजुषा रंजक बनवतात. विद्यार्थी सुंदर गणित शैक्षणिक साहित्य तयार करतात. विद्यार्थी गणितीय गाणी आनंदाने कृतीयुक्त म्हणतात. त्यानंतर डिसेंबर 28/12/2024, चौथा शनिवार, उपक्रमाचे नाव आहे आर्ट इंटिग्रेटेड लेसन, वनस्पतीची रचना आणि स्पोर्ट इंटिग्रेटेड भौमितिक आकार. पूर्वनियोजन, विद्यार्थ्यांना नाट्यीकरणाचे विषय वाटून देण्यात आले. खेळातून भौमितिक आकाराचा खेळ समजावून देण्यात आला. विकसित कौशल्य, कला संवाद कौशल्य, अभिनय, कारक कौशल्य. आवश्यक साहित्य, कार्डशीट, रंग साहित्य, खेळास लागणारे साहित्य. अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती, विद्यार्थ्यांना नाट्यीकरणाचे विषय वाटून देण्यात आले. संवाद वाटून देण्यात आला. खेळ समजावून सांगण्यात आला. विद्यार्थी कृती, विद्यार्थ्यांनी नाटकाद्वारे वनस्पतीची रचना हे नाट्य कलात्मक रीतीने सादर केले. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांनी खेळातून भौमितिक आकार असा खेळ घेतला आणि भौमितिक आकार समजावून घेतले. जानेवारी 4/1/2025, पहिला शनिवार, शिष्यवृत्ती नवोदय चौथी सातवी प्रज्ञाशोध सराव चाचणी. सराव चाचणीच्या सूचना देऊन प्रत्येक वर्गाच्या चाचण्या काढण्यात आल्या. कौशल्य ज्ञानाचे उपयोजन, स्मरणशक्तीचे दृढीकरण. आवश्यक साहित्य, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका. विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका देण्यात आला. विद्यार्थ्यांनी सराव चाचणी शांततेत सोडवली. जानेवारी 11 जानेवारी 2025, दुसरा शनिवार, LFE आयोजित हॅकॅथॉन अनप्लग्ड ॲक्टिव्हिटी आव्हान 1 आणि 2. त्यामध्ये पूर्वतयारी हॅकॅथॉन अनप्लग्ड ॲक्टिव्हिटीसाठी पूर्वसूचना देण्यात आल्या. आवश्यक कौशल्य, संगणकीय कौशल्य, 21व्या शतकातील कौशल्य, साहित्य, वही, पेन, प्रोजेक्टर. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना आव्हान 1 आणि 2 दिले. विद्यार्थ्यांनी हॅकॅथॉन आव्हान 1 व 2 सोडवले. जानेवारी 18 जानेवारी 2025, तिसरा शनिवार, जुन्या साडीपासून पायपुसणी तयार करणे, बॉल पासिंग आणि रिंग पासिंग. जुन्या साड्या, कात्री, सुई, दोरा याविषयी सूचना, बॉल, रिंग. आवश्यक कौशल्य, कारक कौशल्य, कलाकुसर, चपळता, सहयोग. साडी, कात्री, सुई, दोरा, बॉल, रिंग. शिक्षक कृती, पायपुसणी तयार करण्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. गेमचे नियम व अटी सांगितले. विद्यार्थी कृती, पायपुसणी तयार करतात, बॉल, रिंग पासिंग गेमचा आनंद घेतात. त्यानंतर आहे जानेवारी 26/1/2025, चौथा आठवडा. सॉरी, 26 नाही आहे बरं का, 25 जानेवारी. 25 जानेवारी 2025, चौथा आठवडा, राष्ट्रीय मतदार दिवस असतो हा. त्यामुळे राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा, मतदार प्रतिज्ञा घेण्यात आली. देशभक्तीपर डान्सच्या स्पर्धा घेण्यात आल्या. पूर्वनियोजन, स्पर्धेसाठी आवश्यक साहित्य, स्पर्धेचे विषय, नृत्याची निवड, नृत्याचा सराव. विकसित होणारी कौशल्य, राष्ट्रभक्ती, चित्ररेखाटन, कलाकौशल्य, देशभक्ती. आवश्यक साहित्य, चित्ररंग साहित्य, कागद, गाणी, साऊंड सिस्टीम. शिक्षक कृती, चित्रकला स्पर्धा घेतात, देशभक्तीपर गाण्यांची स्पर्धा घेतात, मतदार प्रतिज्ञा समूहात म्हणून घेतात.
अंमलबजावणी दरम्यान विद्यार्थी कृती. विद्यार्थी मतदार प्रतिज्ञा म्हणतात. विद्यार्थ्यांनी दिलेल्या विषयावर चित्र काढतात. विद्यार्थी सुंदर नृत्य सादर करतात. 1 फेब्रुवारी 2025, पहिला शनिवार, पहिला आठवडा. माता पालक गटाची मासिक बैठक, हळदी कुंकू कार्यक्रम, संगीत खुर्ची, बॉल पासिंग. लीडर मातांना मार्गदर्शक, वाण, दिनांक, वेळ नियोजन, खेळाचे नियोजन. आवश्यक कौशल्य: नेतृत्व, सहकार्य, सामाजिक बांधिलकी, मनोरंजन. साहित्य: वाण, प्रदर्शन, टेबल, खुर्च्या, टेबल. शिक्षक कृती. शिक्षक माता पालकांची बैठक घेऊन मार्गदर्शन करतात. हळदी कुंकू, वाण, उखाणे, खेळ घेतात. विद्यार्थी माता बैठकीत सहभाग व उखाणे. विद्यार्थ्यांच्या माता बैठकीत सहभाग, उखाणे. विद्यार्थी माता पालकांच्या उखाण्यांचा आस्वाद घेतात. माता पालकांच्या खेळांचा आस्वाद घेतात. तर पहा, 8 फेब्रुवारी 2025, दुसरा आठवडा. उपक्रम आहे code based project, M block coding, फिरती प्रश्नमंजुषा, आनंददायी गाणी. कोडिंगसाठी ॲप इन्स्टॉलेशन, प्रश्नमंजुषेसाठी प्रश्ननिर्मिती, गीतमंच, गाणी. कम्प्युटर सायन्स कौशल्य पहा विकसित होणारी. कम्प्युटर सायन्स 4C skills, ज्ञान, गायन. कम्प्युटर ॲप, प्रश्नपेढी, गीतमंच, प्रश्न पुस्तिका. कोडिंगसाठी असलेल्या विद्यार्थ्यांना स्क्रॅच कोडिंग शिकवतात. विद्यार्थी स्क्रॅच कोडवर प्रोजेक्ट तयार करतात. इतर विद्यार्थ्यांना प्रश्नमंजुषेसाठी प्रश्न देतात. विद्यार्थी उत्तरे देतात. गीतमंचातील गाणी घेतात. विद्यार्थी कृतीयुक्त गाणी म्हणतात. 15 फेब्रुवारी 2025, तिसरा आठवडा. गीतमंचाची गाणी, मुक्त हालचाली, शुद्ध लेखन. गीतमंचातील गाण्यांची निवड, मुक्त हालचाली, प्रात्यक्षिक सादरीकरण, परिच्छेद कार्ड ही पूर्वनियोजन झालं. आवश्यक कौशल्य आहेत गायन, कला, कारक कौशल्य, लेखन. आवश्यक साहित्य आहे ऑडिओ, साऊंड सिस्टीम, बँड साहित्य, परिच्छेद. शिक्षक कृती आहे शिक्षक गीतमंचातील गाणी म्हणतात. लीडर विद्यार्थी मुक्त हालचाली करतात. परिच्छेद कार्ड गटात वाटतात. विद्यार्थी कृती आहे विद्यार्थी कृतीयुक्त गीतमंचातील गाणी म्हणतात. विद्यार्थी लीडर विद्यार्थ्यासोबत मुक्त हालचाली करतात. परिच्छेद कार्ड मिळाल्यानंतर विद्यार्थी सुंदर अक्षरात लेखन करतात. त्यानंतर आहे 22 फेब्रुवारी 2025, चौथा आठवडा. यामध्ये एक कला एकात्मिक अध्ययन, कागदकाम, मातकाम, चित्रकला. पूर्वनियोजन: गट पाडणे, गटात लागणारे साहित्य, इयत्तेनुसार कृती वाटप, कच्चा माल. विकसित होणारी कौशल्य: कारक कौशल्य, सर्जनशीलता, नाविन्यता, कल्पकता. आवश्यक साहित्य आहे चार्ट कागद, क्रेप, घोटीव पेपर, क्ले माती, रंग साहित्य, कात्री, पट्टी. शिक्षक कृती: इयत्तेनुसार कृतींचे वाटप करतात, विद्यार्थ्यांचे गट करतात आणि साहित्य वाटतात. विद्यार्थी कृतीचे प्रात्यक्षिक दाखवतात. विद्यार्थी कृती: विद्यार्थ्यांनी कागदी भौमितिक आकार, अपूर्णांक तयार केले. मातकामातून विविध वजने, मापे, भौमितिक आकार, दशकमाळा तयार केले. चित्रकलेतून आकृतीबंध, वजन मापे, चित्रालेख काढतात. त्यानंतर आहे मार्च, 8 मार्च 2025, दुसरा आठवडा, महिला दिन, बॉल पासिंग गेम, गोल संगीत खुर्ची, विविध महिला व्यक्तिरेखा, मुक्त डान्स. त्यामध्ये पूर्वनियोजन, विद्यार्थ्यांना विविध महिला व्यक्तिरेखांचं वाटप, खेळाचे साहित्य, साऊंड सिस्टीम. आवश्यक साहित्य: स्त्री पुरुष समानता, महिला सबलीकरण, तणावमुक्त जीवनशैली. साहित्य: साऊंड सिस्टीम, बॉल, चेअर्स, बक्षिसे, ऑडिओ, गाणे. शिक्षकृती: महिला दिनानिमित्त सर्व माता पालकाचे स्वागत करतात, विविध मनोरंजक खेळ घेतात, विद्यार्थ्यांना व्यक्तिरेखा सादरीकरणासाठी संधी देतात, विद्यार्थ्यांचे आणि माता पालकांचा सामूहिक डान्स घेतात. विद्यार्थी महिला दिनाची तयारी करतात, विविध महिला व्यक्तिरेखा सादर करतात, माता पालकांच्या खेळांचा आस्वाद घेतात आणि शेवटी सर्व माता पालकांसोबत सामूहिक नृत्यामध्ये सामील होतात. तर अशा पद्धतीने आपण डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत आनंददायी शनिवारच्या नोंदी अभ्यासल्या आहेत. आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण मार्च आणि एप्रिल या 2 महिन्याच्या आनंददायी शनिवारच्या नोंदी पाहूयात. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.